मित्रांनो, हा जो फॅहू फॅहू आलाय ना, फॅहू फॅहू या इकडे शिकवतो.
लाईव्ह YouTube मार खाल की एकटाच घरी जाऊन मार.
<laughs> आज माझे मम्मी पप्पा आहेत, मी खूप एक्साइटेड आहे. Night ride, solo night ride enjoy करणार आहे मी. बसून बसून जाम झालं वाटतं. झाडं कापल्यामुळे बघा किती मोकळं झालं सगळं. Good morning, happy Thursday. काल मस्त झोप झाली, भरपूर दिवसांनी लवकर झोपलो आणि आज बरं वाटतंय जरा मला. सो म्हणून आज जिमला जातोय. आज जरा हलका फुलकाच व्यायाम करेन. आणि आज मम्मी पप्पा पण येत आहेत गावून. मम्मी पप्पा भरपूर सामान आणणार आहे. ते काय आणणार आहे ते मी तुम्हाला उद्या दाखवेन, पण आज मम्मी पप्पा येतील, एक्साइटमेंट आहे. झाला वर्कआउट, आता जरा विटॅमिन डी इंटेक चालू आहे. 5 मिनिटं इकडे उन्हात उभा राहतोय. ओके, मी जिमवरून आलो आणि आता मी नाश्त्याला बसलोय. आता आज Praneetaची पहिली ऑर्डर जाणार आहे चॉकलेटची आणि दुसरी ऑर्डर आली सुद्धा 200 चॉकलेटची. हा, आणि दुसरी ऑर्डर आली सुद्धा 110 चॉकलेटची. स्वतः त्याच्या घाई गडबडीत आहे आम्ही. आणि मला फोटोशूट करायचं आहे तिचे जे पॅकेजिंग आणि ह्याच्यासाठी. सो आधी नाश्ता करतो आणि मग पटपट दाखवतो आमची पॅकेजिंग कशी दिसते. ओके, सो हे बघा, हे बॉक्सेस आहेत आणि या बॉक्सेसमध्ये चॉकलेट पॅक करून आम्ही देणार आहे. सो आता त्याचं मी फोटोशूट करतोय आणि त्याचा फोटोशूट तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दिसेल नंतर. ओके, कसे वाटतात ते मला सांगा. ओके, आणि आवडलं तर ऑर्डर करू शकता. ऑर्डर जे ओळखीतले तेच करू शकता आता सध्या तरी. ओके, डोंबिवलीत असेल तर ऑर्डर करू शकता, Praneetaने सांगितलंय. डोंबिवलीतले आणि माझ्या ऑफिसमधले आणि माझ्या ओळखीतले,
पण ते वाशीला जातं ना.
मग ते वाशीला मी देऊ शकतो ना. ठीक आहे, सो नक्की सपोर्ट करा मला आणि Praneetaला. आणि आता मी फोटो कसे आले ते सांगा. कर ना, बाय बाय. आज कशाला येते आमच्याबरोबर?
मला शॉपिंग करायची.
सो फायनली चॉकलेटचे बॉक्सेसचे शूटिंग करून झालेत आणि ओवी एवढा टाइमपास करते, ज्याच्यामुळे आता आज लेट होत आहे थोडा आम्हाला.
दोन ऑर्डर. नाही, ओवीमुळे नाही होत आहे.
ओवीमुळे लेट होत आहे.
नाही, ओवीमुळे नाही होत.
सो ओवीला शाळेत सोडून Praneetaला अजून एक ऑर्डर आली आहे चॉकलेटची, त्याचं सामान घ्यायला आम्ही जरा जाणार आहे. आणि ओवी बरोबर एक मी आता एक फनी रील बनवली आहे जी ॲक्च्युली रिलेटेबल आहे. मी ॲक्च्युली तसं आहे, जेव्हा Praneeta तिला ओरडते आणि ओवीचा मूड खराब असेल तेव्हा मी तिला अजून चिडवतो.
रिलॅक्स. बघितलं पण नाही ना, बाबू बाहेर कुठे येते बघ.
कुठं? अरे बाय, ती बघ कशी माझं लक्षात नाही, सॉरी बेबी.
चला लवकर बसा बसा.
मारू कसं गाडी चालू आहे ना मरता होता.
अच्छा चालू आहे का? मग बोला अवी.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, सुंदर मामा की,
मोरया मोरया, जय
जय.
खाण्यापिण्याची आनंद माता की.
सोये जय. झाडं कापल्यामुळे ही बिल्डिंग स्पष्ट दिसायला लागली आता. हे बघ. हो, याचं हेल्मेट बघ किती क्यूट आहे, मस्त हेल्मेट आहे. जा.
येऊ येऊ का?
नाही जाईल, जा, Bye bye.
बाय. येऊ.
स्टाईल व्हायची. ओईला शाळेत सोडून आता आम्ही चाललोय Praneetaला लेगिन.
लेगिंग घे.
आज वातावरण थंड आहे ना, थंडी चालू झाली आहे मित्रांनो ऑफिशियली. पाऊस थांबलाय
नोव्हेंबर सुरू झालं.
हा ना. या पण एक चांगलं झालं, यंदा ऑक्टोबर 8 खाल्ली नाही आपण.
होय बाबा, बरं नकोच वाटतं.
इंडिकेटर असून हात दाखवतात, कसं कोण हात बघेल. ही गाडी चालेल तुम्हाला Praneeta शाळेत जायला? हा
तुम्ही ना ऑफिस जा. ती गाडी पण
सगळे बंद आहेत, हे तोडतायत म्हणून. आज काय वार?
आज फ्रायडे.
हा बघ इकडे उभा आहे. हा बा आज आहे ना, बंद आहे.
7 दिवस.
किती दिवस? 7 दिवस बंद. इथे जा.
लेगिंग घ्यायचं पण पेमेंट तुम्हालाच करायचं.
काय कशाला
सेट दिलं माझ्या ओढ.
बघू का तुम्हाला? मी कशाला? सॉरी हे Praneeta, हे धोकेबाजी आहे.
मी बोलले तुम्हाला मी एक टी शर्ट देईन, तुम्ही मला एक लेगिंग द्या.
कधी पहिले द्यायचं असतं, मग घ्यायचं असतं.
मग तेच पहिले द्यायचं असतं, मग मिळेल तुम्हाला.
हा फालतूगिरी आहे. जा घे जा, सबसे सस्ता वाला देना.
मग मग दुसरं मला परत यायला लागेल.
मित्रांनो हा जो फॅहू फॅहू वाला आहे ना, फॅहू फॅहू, ज्याच्याकडे इडली सांबार मिळतो ना, ह्याच्याकडे मी आधी खायचो, म्हणजे अशा लोकांकडे. पण पप्पांनी एवढी घाणेरडी थिअरी सांगितल्यापासून आहे ना, हा
पिवळी इडली ना, पिवळी.
पप्पांनी एकदम घाणेरडी थिअरी सांगितल्यानंतर मी खाणंच बंद केलं यांच्याकडे. तुम्हाला कधीतरी नंतर सांगेन, मग तुम्ही पण खाणं बंद कराल. ही चालेल? हा तुम्हाला घालायचं, मला नाही. हा
तुम्ही बरोबर दिसणार पण नाही आपल्याला.
कशी आहे? 350 ते हा भाव नेहमी तर नाही सांगत आहे आपण, 300 ला घेतो. ए हसतोय, खरंच 300 ला घेतो आपण, नाही तर कसं तुमच्याकडे थांबून आलो एवढं.
मी घेणार पण नाही पैसे.
नाही नाही, 300 बरोबर आहे. ओ ताई 300 बरोबर आहे. 300 घेतोय यार नेहमी यार, म्हणून तर एवढं आलो आम्ही त्याच्या ओळखीवर. परत यायला पाहिजे की नाही? हे बघा तुमचं प्रमोशन पण करतोच आहे मी म्हणा. ओके चला 300 डन.
म्हणून तुम्हाला घेऊन जाते ना.
ए तेवढ्यात डबल टी शर्ट घेणार आहे मी आता. सो Praneetaला लेगिंग गिफ्ट केली आहे मी माझ्याकडून, आणि Praneetaने आताच ॲग्री केलंय की चॉकलेटची पहिली पेमेंट जी येणार त्याच्यातून ती मला सर्वात महागडावाले टी शर्ट घेणार आहे.
300 रुपयाची लेगिंग, 300 रुपये टी शर्ट.
अरे बरकत मिळेल तुम्हाला.
बरकत मिळते ना मग तुम्हाला. माझी बरकत माझ्यापर्यंत थोडी राहते. माझी बरकत पहिले तुमचे असे उभे राहतात माझ्या.
चला बसा बसा. बसले का?
बसते ना बाहेर काही प्यायचं.
हा बघ, हा वो फ्याहू फ्याहू वाला. हे बघ रिक्षावर मस्त लिहिलंय, कली रही तो फूल खिलेंगे. वाह वाह वाह. और जिंदगी रही तो फिर मिलेंगे. क्या बात है मेरे दोस्त. मेसेज चांगला लिहिलाय रिक्षावर. <laughs> चला ओके, आता आम्ही पोचलोय स्टेशनला. ओ दादा, आता Praneetaला 110 चॉकलेटची ऑर्डर आली आहे. सो आम्ही आता इथून घेतोय. जा ए, गाडी घेऊन जातील.
चला ना, तुम्हाला बोलायचं आहे ना, तुम्हाला बोलायचं आहे ना.
हा मग गाडी चप्पल बाहेर काढायची. ओके, सो चॉकलेटच्या दुकानात चॉकलेट पण मिळाले आणि जुनी मैत्रीण पण भेटली. खूप बरं वाटलं, भरपूर दिवसांनी भेटले यार, शाळेत असताना प्राजक्ता तांबरे. ऍक्च्युली ती माझ्या मैत्रिणीची मैत्रीण आहे, मैत्रिणीची बहीण आहे, तेजश्री तांबे म्हणून आहे, तिची बहीण.
बाई. हा, मी नाव ऐकलंय तुमच्या तोंडातून, ते नाव ऐकलंय मी.
सो चॉकलेटचं सामान घेऊन झालं. नमस्कार, चालू आहे चालू आहे. <laughs> चॉकलेट घेऊन झाले. आता चॉकलेटचं सामान वॉलनट. सो आम्ही एकदम प्रीमियम क्वालिटी वॉलनट वापरतोय.
2,500 रुपये किलो.
2500 रुपये किलो. सो क्वालिटीमध्ये आम्ही नो कॉम्प्रोमाइज, म्हणून प्राइसिंग अशी रिझनेबल ठेवली आम्ही, कन्सिडरिंग मिनिमल प्रॉफिट. ओके मॅम, जा लवकर घ्या. चला, उद्या ओवीच्या शाळेत काय आहे?
Children's day celebration.
उद्या ओवीच्या शाळेत चिल्ड्रन्स डे सेलिब्रेशन आहे, म्हणून
टीचर बोलले काय पण आणू शकतो डब्यात, तर ती बोली हाका नूडल्स पाहिजे.
मग नॉनव्हेज का नाही देत तिला? तिला नॉनव्हेज आवडतं.
पागल आहे का, ब्राह्मण शाळा आहे, घरी पाठवतील.
अच्छा, ब्राह्मण शाळेत. सो उद्या ओवीचे फेवरेट नूडल्स बनणार आहे. सो त्याच्यासाठी कांद्याची पात.
ऐकलं चायनीज बोलत होतं, बोलते काय ते.
चायनीज बनवणार आहे स्वतः, त्याला माहिती आहे बरोबर. घेता येतील ना का मी मदत करू? नाही, भाज्या घ्यायला तुम्हाला समजत नाही म्हणून या इकडे शिकवतात.
लाईव्ह YouTube मार खाल की एकटाच गरीबा मार.
<laughs> ते पण त्यांनी काढलं बरं. हे बघ, असे लाल घ्यायचे. ओके, दबले नाही पाहिजे.
त्यांना विचारा रोज संध्याकाळी कोण भाजी घ्यायला येतं त्यांच्याकडे, तुम्ही कमी नॉनसेन्स.
हे काय फ्रुट्स पण घेतो आपण.
हा, उद्या फेवरेट सॅलड, फेवरेट फ्रूट आणि फेवरेट फूड आणायचं डब्यात. What is punch?
मग ऍपल घेतले आणि बनाना. बनाना द्या ना मग.
ती खाणार आहे बनाना, अशीच खायला रडते ती, डब्यात थोडी खाणार आहे मऊ मऊ झालेला.
बोक्षी काढत काढत खाईल. बनाना खाल्ला तर वजन वाढेल तिचं मग. ओके, फायनली घरी पोचलोय. आता भूक लागली आहे मला. बघा सगळं माझ्या हातात देऊन स्वतः पुढे चालली आहे बघा.
जेंटलमॅन आहे तुम्ही का?
बघा हा, तिचं गडीच आहे ना मी.
ओवीने बनवलेली रील खरी आहे. जेंटलमॅन आहे की मी बनवलेली रील कधी आहे?
जेंटलमॅन नाही आहे मी.
हा, मग तरी पण मग शिकवते तुम्हाला, शिकून
जेंटलमॅन आजच्या दुनियेत सर्वाईव्ह करू शकत नाही.
शिकून घ्या, मी शिकवते तुम्हाला.
हे बघ, एक पण गोष्ट हातात नाही दिली, हात हलवत आली आहे. हा सामान हिचं. ओके मित्रांनो, सो आता आम्ही आलोय घरी आणि जेवायला बसलोय.
ह्याच्यात तुमचं ताट वाढलं,
Praneetaची रील शूट करून झाली. हे एवढं मी नाही खाणार आहे.
ह्याच्यात जास्त खाता तुम्ही, सगळ्यांना माहिती आहे.
नाही नाही प्लीज नाही, हे भरपूरच आहे.
ते ताट बनवलं ते खा आता.
नाही तुम्ही का, मी नाही खाणार. मी माझं फक्त टमाट्याची आहे, मला सोयाबीन नको आहे प्लीज.
व्हिडिओवर दाखवा, हे माझं आजचं ताट आहे बस, बाकी काय बोलत नाही. मीच खाणार आहे ताट, ते ताट तुम्हाला नाही देणार,
हे माझं ताट आहे, ते Praneeta खाणार आहे. सो सजावट वालं ताट Praneetaने घेतलंय, मला ह्या ताटात वाढलंय.
कारण की तुमचे नखरे कमी नाही आहे.
हा मग मला नाही आवडत सोयाबीन म्हणून, पण ठीक आहे, हे सगळे माझे फेवरेट आयटम आहेत.
टेस्ट करा ना,
सो आता मी खातो आणि यात
टेस्ट करा, ग्रेव्ही तर टेस्ट करा सोयाबीनची. अरे ग्रेव्ही तर हे काय, ग्रेव्ही टेस्ट करा, बाकी सोयाबीन नको. टेस्ट करा, बाकी मी अजून देत नाही, थोडं टेस्ट करा.
सोयाबीन ओके, मला सोयाबीन नाही आवडत ना.
जेवण पाणी बंद केलं पाहिजे.
अरे हे आवडू नाही शकत नाही एखाद्याला. सगळं सगळं खाता का नाही
ओवी मी कसं खातो?
होईल, ऑप्शन नाही. होळी बिचारी बोलत नाही.
नाही, ती गप खाते, माझी बाबू शाणी आहे.
होळी त्या दिवशी बोलली होती एका व्हिडिओ, मला बॅक बॅक करत खाते, पण मी खाते.
कारण की मम्मी घास मोठे देते, ते पण बोलले होते ते.
आणि माझे मम्मी पप्पा येतात, मी एक्सायटेड आहे खूप.
किती डोला होता आज मी मूवी आहे, खूप एक्सायटेड आहे मी, खूप खातो आता.
परत बोलू, आज माझे मम्मी पप्पा येतात, मी खूप एक्सायटेड आहे. ओके, गुड इव्हनिंग मित्रांनो. फायनली आज Praneetaची पहिली ऑर्डर चालली आहे. ही घ्या, कॉंग्रॅच्युलेशन्स. त्यांना thank you बोला. ओके, फर्स्ट ऑर्डर आहे म्हणून.
हो हो हो,
ओके, आणि त्यांना सांगा 2 चॉकलेट आम्ही एक्स्ट्रा दिलेत तुम्हाला गुडविल म्हणून.
गोडचे टाकते मी आता. वेगळी फ्लेवर टाकली आणि जे हे दिले त्यात नाही.
सो Praneeta गेली चॉकलेट घेऊन. तुम्हाला तर माहिती आहे आमची भात कापणी झाली आणि झोडणी पण झाली. आणि इथे माहिती आहे ना तुम्हाला, हा बघा भात लावलेला, तर त्यांचं पण आता चालू आहे बघा. बघ, आणि इथे हे नवीन कन्स्ट्रक्शन चालू झालंय. कुठे गेलंय बघा, दुपारभर त्याचा आवाज. आत्ताच मम्मीला फोन केलेला, त्यांची ट्रेन अजून आलेली नाहीये. सो आता ते ट्रेनमध्ये बसतील आणि मग रात्री येतील 11 नाही 11:30 12पर्यंत येतील. सो आधी मी जाणार नव्हतो, पण आता माझा प्लॅन चेंज झालाय. सो ते जेव्हा ठाण्याला पोचतील किंवा पनवेलला पोचतील तर ते मला कॉल करतील, मग तसा मी इथून निघीन आणि ट्रेननी जाईन, कारण सामान भरपूरच आहे. आणि तिथे पोचल्यावर मग येताना आम्ही ओला करून येऊ, कारण इथून गाडी घेऊन जाणं सेन्स बनत नाही, लवकर निघायला लागेल आणि माझं ऑफिस पण आहे. सो असा प्लॅन केलाय मी आणि मी तेवढाच उत्साही पण आहे त्यांना घ्यायला जायला. आणि भरपूर दिवसांनी ते येत आहेत, तर गावच्या आठवणी पण असणार, सामान पण असणार आणि विषय पण असणार. सो मजा येणार आहे. मित्रांनो, Praneeta घरी आली आहे आणि आता दुसऱ्या ऑर्डरला लागते बघा.
हे मी रात्री जाणार आहे मम्मी पप्पांना आणायला. ट्रेनने जाणार आहे, ओलाने येणार आहे.
येताना ओलानी, हा तेच बोललो, येताना ओलानी आहे, सामान असेल ना त्यांच्याकडे.
सटाक. मला बोलते ट्रेनने कशी येतात.
काय काय तरी फेकाडे रे एक नंबरचे. कधीच नाही बोलणार मी असं.
हे काय आहे?
डबल बॉयलर बोलतात त्याला.
हो हो, ते सिक्रेट रिव्हील करत नाही आम्ही. चला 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 बाहेर चला. त्याच पाण्यात खाली चहा ठेवा ना, म्हणजे चहा पण आली. किती स्मार्ट आहे मी.
स्मार्ट आहे, एस अँड आर काढून टाका, स्मार्ट तुम्ही एच ऍड करून दिलं.
नाही करणार आहे चहा मग?
तुम्ही बोलले ना, तुम्ही करताय.
करताय का? लवकर बोला.
बहुत नीच आदमी.
ओवी मॅडम आली आमची. ओवी, आई बाबा येत आहेत आज.
माहिती आहे.
माहितीये तुमच्या चेहऱ्यावर आनंद नाही दिसत आहे मला.
तिच्या टीव्ही जाईल ना.
आनंद नाही झाला तुम्हाला?
झाला.
मग मलाच आनंद होतोय.
मला पण होतोय.
<laughs> होतो, होईला पण होतोय. चला आता जेवतोय. आता वाजले 10, आता थोड्या वेळात मी निघेन. ओके मित्रांनो, मी फायनली गाडी घेऊनच जातोय, कारण आता वाजलेत 12 आणि अजून गाडी आली नाही त्यांची, विचार करा. आणि एवढ्या रात्री ओला शोधत बसणं किंवा ट्रेनने येणं एवढ्या बॅगा घेऊन मला तरी पटत नाही, म्हणून गाडी घेऊन चाललोय. चला night ride, solo night ride enjoy करणार आहे मी आज. चला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. खाण्यापिण्याची सोय, एवढ्या रात्री खाण्यापिण्याची सोय करायला लागणार वाटतं त्यांची, कारण आता एवढा लांबून येत आहेत ते लोक, काय खाऊन आले की नाही माहित नाही. सो बघूया कसं काय ते. 12 वाजलेत, बाप रे. आणि उद्या सकाळी उठून माझी ट्रेनिंग सुद्धा आहे 10 ते 11:30. सो उद्या जिमला जाणं होणार नाही, उद्या घरूनच काहीतरी करावं लागेल. पेट्रोल भरून घेतो कारण CNG पण खाली झालंय. ओके, फायनली मी पोहोचलोय ठाणा स्टेशन आणि आता वाजले 12:30 आणि मी एका चांगल्या नागरिकासारखं प्लॅटफॉर्म तिकीट सुद्धा घेतलंय. असंच ना चाललं. चला, ह्यांची आता गाडी आहे 7-8 नंबरला. बघू, फायनल झाले की त्यांची गाडी 8 नंबरला लागणार आहे आणि यांचा लास्ट डबा आहे. सो आली काय गाडी? आली. गाडीतून बॅगा पहिले बाहेर आल्या आणि माणसं आता येतात. चालले जा. मम्मीचा अवतार बघ. हे असे का उतरतायत? असे का उतरले? असे का उतरले तुम्ही? असे असे तंगडे टाकत का उतरले? आम्हाला टायमावर पोचला म्हणून सामान घेता आलं. चला गेले महेश काका गेले लगेच, कारण त्यांची मग ट्रेन सुटेल म्हणून. 3 बॅगा घेतल्यात, ह्याच्यासाठी बॉडी बनवली मी. ही बघ, ही बघ.
बसून बसून जाम झाले वाटतं.
11:45.
ओके, छोटे पार्सल आणि मोठे पार्सल सगळे घेतलेत.
चला.
मोठे, चला आता जाऊया. Old age parcel, old age parcel.
मस्त पैकी.
आता जाऊया घरी. बोला गणपती बाप्पा. या, चला.
मोरया. आई पावना दे माता की जय बाबा.
माते की जय. ओवीला उद्या सांगा भरपूर चायनीज खाल्लं, लॉलीपॉप खाल्लं. ती बोलली होती बाहेर काय खाणार तुम्ही.
आणि बाहेर तुझं काहीच नाही खात. साधा वडापाव पण खात नाही तर म्हणजे पनीर खात होती.
फायनली आम्ही आता घरी पोचलोय. किती वाजलेत बघा, किती वाजलेत बघा, 1:45 वाजता आल. आणि आता मी व्हिडिओ एडिट करून मग झोपणार.
झोपणार मी पण जरा बसणार आहे.
यांना तर रिझनच पाहिजे. चला, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.